श्रावण महिन्यातील दर श्रावणी सोमवारी पंचवटी रामकुंड येथील कपालेश्वर मंदिरात दर्शन घेण्यासाठी भाविकांची गर्दी होत असते. श्रावण महिना आणि त्यात तिसरा श्रावणी सोमवार, यामुळे कपालेश्वर मंदिर परिसरात पहाटेपासूनच गर्दी दिसून आली. असंख्य महिला पुरुष भाविकांनी कपालेश्वर मंदिरात जाऊन कपालेश्वरांचे दर्शन घेतले. यावेळी मंदिर प्रशासनाने विशेष काळजी घेत जास्तीत जास्त भाविकांना कमीत कमी वेळेत दर्शन कसे होईल याचे नियोजन केले होते. पहाटे 4 वाजेपासूनच कपालेश्वर मंदिर परिसर भाविकांनी गजबजून गेला होता. सायंकाळी 4 वाजता पालखी मिरवणुकीलाही भाविकांची गर्दी लक्षात घेत मंदिर प्रशासनाने योग्य नियोजन केले. भाविकांना कमीत कमी वेळेत कसे दर्शन व्हावे याकरता मंदिर प्रशासन योग्य ती खबरदारी घेत आहे. कपालेश्वर महादेव मंदिर संस्थान अध्यक्ष अक्षय कलंत्रे यांनी याबाबत माहिती दिली.
आज संस्थान श्री कपालेश्वर महादेव मंदिराच्या वतीने तिसऱ्या श्रावणी सोमवारी अतिशय भाविकांना सुविधा पोहोचवण्या, योग्य त्या सुविधा पुरवण्यासाठी अतिशय सुसज्ज यंत्रणा कार्यान्वित करण्यात आलेली आहे. यामध्ये NB सिक्युरिटीजचे सुरक्षा रक्षक, सूर्या करिअर अकॅडमी व गरुड झेप करिअर अकॅडमीचे स्वयंसेवक, त्याचप्रमाणे आमच्या देवस्थान व्यवस्थापन उपसमितीचे सर्व समन्वयक हे इथे कार्यरत आहे. सकाळपासून भाविकांची अतिशय मोठ्या प्रमाणात गर्दी आहे, तरीही जास्तीत जास्त 10 मिनिटांमध्ये प्रत्येक भाविकाचं दर्शन होत आहे. यासाठी माझ्याबरोबर आमचे सचिव ॲडव्होकेट प्रशांतजी जाधव, आमच्या लीगल पॅनलचे ॲडव्होकेट स्वप्नील विस्पुते, नितीन समितीचे समन्वयक नितीन लासुरे, लखन रणशूर, गणेश शेटे आदी सर्व समन्वयक वगैरे कार्यान्वित आहेत. भाविकांची गर्दी लक्षात घेता किंवा त्यांच्या अडचणी लक्षात घेता आज यूट्यूबद्वारे आपण दिवसभर लाईव्ह स्ट्रीमिंग करत आहोत, जेणेकरून भाविकांना त्यांच्या मोबाईलवर किंवा घरच्या घरी देखील श्री कपालेश्वर महादेवाच्या दर्शनाचा लाभ घेण्यात येईल.
प्रशासनानेही कपालेश्वर मंदिरात दर्शनासाठी होणारी गर्दी लक्षात घेत वाहतूक कोंडी निर्माण होऊ नये याकरिता पंचवटीतील रामकुंड कपालेश्वर मंदिर परिसरातील वाहतूक मार्गात बदल करून या मार्गावर वाहनांचा प्रवेश बंद केला. दर्शनासाठी 1.5 लाख भाविक येण्याचा अंदाज असल्याने तसेच त्र्यंबकला प्रदक्षिणासाठी जाणाऱ्या भाविकांची गर्दी लक्षात घेत खासगी वाहनांना काही मार्गावर प्रवेश बंद केला. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक।